तर ओव्हरऑल सगळे काउंटर बघितले, अजमेरा फॅशन काय आहे पूर्णपणे आपण बघितले. तर आशा करतो की कोणाला तरी ह्या व्हिडिओचा उपयोग होईल. आणि तसं की आपल्या चॅनलवर आहे ना मॅडम, ज्या महिला आहेत ना त्यांचे बिझनेस आपण छोटे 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 मोठे दाखवतो.
नमस्कार मित्रमंडळी, मी आपली कनक परत येत आपल्या मनापासून स्वागत आहे अजमेरा फॅशनमध्ये. तर मित्रांनो, कॉन्सेप्ट तर मी नवीन नवीन कलेक्शन मी आपल्यासोबत या व्हिडिओमध्ये आणतच असते. तर आज देखील असंच काही कलेक्शन मी आपल्यासमोर आणलेली आहे. तर सर्वप्रथम मी आपल्याला सांगू इच्छिते मित्रांनो की आपला अजमेरा फॅशन एक रिअल मॅन्युफॅक्चरर फॅक्टरी असल्या कारणाने आम्ही सगळ्या कलेक्शन आपल्याला फॅक्टरी रेटनी प्रोव्हाइड करतो. अजमेरा फॅशनमध्ये कोणीही मीडिएटर नाही आहेत, मीडिएटर कोणीही देखील नाही आहे मित्रांनो. मीडिएटरचा म्हणजे काय की आपल्या इथे कोणी मध्यस्थी आपल्याकडे होलसेलर नाही आहे किंवा सेमी होलसेलर नाही, तुम्ही एक डायरेक्ट फॅक्टरीकडून पर्चेसिंग करताय. ती एक चांगली संधी आहे तुम्हाला की स्वतःचं जर तुम्हाला बिझनेस सुरुवात करायचा विचार येत असेल, ऑफकोर्स तुम्ही बिझनेस करायचा विचार करत असाल म्हणूनच हा व्हिडिओ तुम्ही पाहताय. तर मित्रांनो, फक्त आणि फक्त तुम्हाला करायचं काय, स्क्रीनवरती नंबर आहे, कॉन्टॅक्ट करायचं आहे, ऑनलाईन ऑर्डर कशा पद्धतीने द्यायचं आहे किंवा कशा पद्धतीने ट्रान्सपोर्टचे कामं होतील ते तुम्हाला सगळ्या इन्फॉर्मेशन स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती मिळून जाईल. आणि जसं की तुम्हाला जर इथे व्हिजिट करायचं आहे, ॲड्रेस कम्प्लिटली डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन राहील, तरी देखील मी तुम्हाला थोडासा इन्फॉर्मेशन देते. Surat स्टेशन आपल्या Surat चा सर्वात मोठा स्टेशन आहे. Surat स्टेशनपासून फक्त 3 किलोमीटरच्या अंतरावरती Surat चा सर्वात मोठा एक टेक्स्टाईल मार्केट आहे, ज्याचं नाव आहे Raghukul Textile Market. Raghukul टेक्स्टाईलमध्ये 15 नंबर लिफ्ट आहे. तुम्ही कुणालाही इथं आल्यावरती विचारू शकता. 15 नंबर लिफ्टमध्ये तुम्हाला 3rd Floor वरती यायचं आहे. हा कम्प्लिटली ॲड्रेस तुम्हाला एक नोटबुकमध्ये मेन्शन करायचे जर तुम्हाला इथे यायचं असेल. तुम्ही एक स्वतः पर्सनली कॅब बुक करू शकता किंवा तुम्ही ऑटोवरती येऊ शकता, पर्सनली ऑटो करून तुम्ही येऊ शकता. तर डायरेक्टली तुम्ही इथे येऊन व्हिजिट करू शकता.
आणि जर तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर द्यायचं असेल तर स्क्रीनवरती नंबर आहेच आहे, घरी बसून तुम्ही इझिली व्हिडिओ कॉल मार्फत सगळ्या कलेक्शन पाहू शकता. तर चला आता आपण कलेक्शनकडे वळूयात की आता मी तुम्हाला कुठली कलेक्शन आणलेली आहे. थंबनेलवरती आपण पाहिलंच असेल की कलेक्शन मी कुठली तुम्हाला सांगत आहे. तर वुमन अंडरगार्मेंटची कलेक्शन मी आपल्याकडे आणलेली आहे या व्हिडिओमध्ये. तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगतच असते ना मित्रांनो की आपल्या इथे सगळ्या प्रकारच्या कलेक्शन भेटतात. ज्यांना एक स्वतःचा बिझनेस सुरुवात करायचा आहे त्या लेडीज पर्पजसाठी मी ही कलेक्शन आपल्यासमोर आणलेली आहे. जे घरी बसून स्वतःचा बिझनेस करतात ना, वर्किंग वुमन असो किंवा हाऊसवाईफ आहे त्यांना स्वतःचा बिझनेस सुरुवात करायचा आहे, अशा पद्धतीने वुमन अंडरगार्मेंटचे कलेक्शन ठेवून देखील तुम्ही स्वतःचा बिझनेस सुरुवात करू शकता. आपल्याकडे फक्त फक्त गार्मेंटचे स्टार्टिंग रेट काय, फक्त 12 रुपयापासून सुरुवात आहे. तर तुम्ही पाहताय मित्रांनो अशा पद्धतीने ह्याचं पॅकेजिंग राहणार आहे. पॅकेजिंगचं मी गोष्ट करू तर अशा पद्धतीने टोटली पॅकेजिंग राहणार आहे. आणि ही तुम्हाला जी साईजेस दिसत आहेत ना, इथे तुम्हाला सगळ्या प्रकारच्या साईजेस आपल्याकडे इथे भेटून जातं. आणि प्लस हे बंचेसमध्ये किती पीसेस येतात ना, 6चा सेट आहे. तुम्ही पाहू शकता 6चा पीस याच्यामध्ये तुम्हाला भेटून जातं. कलर ऑप्शन मी तुम्हाला दाखवून देते. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने कलर्स तुम्हाला इथे भेटतोय. आणि ही ब्रा कलेक्शन आहे, जसे की तुम्हाला सांगू शकते मी, हिचं जे की पॅडेड असणार ना ती देखील आपल्याकडे पॅडेड वाईज असो किंवा नॉन पॅडेड वाईज असो सगळ्या प्रकारची व्हरायटीज आपल्याला भेटून जातं. क्वालिटी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, क्वालिटी आपण सर्वात जास्त मेंटेन करतो, कारण की क्वालिटी असेल तरच कस्टमर नेक्स्ट टाइम देखील पर्चेसिंग करायला येतो. या गोष्टीचा आम्ही जास्त विचार ठेवलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता कलर ऑप्शन आपल्याला अशा पद्धतीने भेटत आहे. सोबत तुम्हाला थोडंसं युनिक पॅटर्न मध्ये दाखवते नॉर्मल कॉटन मध्ये. तर ही देखील कॉटन पाहू शकता तुम्ही, एकदम कॉटनची जर मी गोष्ट करू ना, एकदम प्युअर कॉटनची व्हरायटी आपल्याकडे मिळणार आहे. 34ची साईज आहे. आपल्याकडे साईजेसचं कमी नाहीये, साईजेस आपल्याकडे इथे भेटून जातं. कलर्स आपण पाहताय सगळ्यात जे डेली यूज करणारे कलर्स आहेत ना तीच कलर्स तुम्हाला इथे भेटत आहे. सोबत तुम्ही ही कलेक्शन देखील पाहू शकता, जसं की तुम्ही ही पॅटर्न पाहू शकता आणि ही फॅब्रिक पाहू शकता तुम्ही, हे डबल फॅब्रिक तुम्हाला पाहायला मिळत आहे. म्हणजे आपल्याकडे कसे फॅब्रिकची काही कमी नाही आहे आणि डिझाईनची देखील काही कमी नाही आहे. आम्ही क्वालिटी देखील इथे मेंटेन करतो. कलर कॉन्सेप्ट तुम्ही पाहू शकता, सगळ्या डिझाईन तुम्ही पाहू शकता. आणि अशा पद्धतीने नव्हे तर अशा नेटेड फॅब्रिकमध्ये देखील तुम्हाला ब्रा जे आहे ते आम्हाला भेटून जातं. म्हणजे थोडंसं युनिकमध्ये डिझाईन, जसे की वेस्टर्न पॅटर्न जर तुम्हाला हवी असेल, वेस्टर्नवाला पॅटर्न देखील इथे भेटून जातं. वेस्टर्नमध्ये जर तुम्हाला अजून डिझाईन पॅटर्न हवी असेल तर ही पॅटर्न तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने पॅटर्न देखील आपल्याकडे भेटून जातं. म्हणजे कसं आपल्याकडे सगळ्या प्रकारची व्हरायटी इथे भेटून जातं. फक्त आम्ही सॅम्पल पीस मात्र थोडंफार कलेक्शन आम्ही आपल्या समोर आणलेले आहे. आपल्या इथे म्हणजे कसे ब्रा पॅन्टी असो किंवा स्लीप असो किंवा ब्रा पॅन्टीमध्ये जे कॉम्बो येतात ना ती कॉम्बो देखील आपल्याकडे अवेलेबल होऊन जातं. मी कॉम्बो दाखवते तुम्हाला, ही कॉम्बोची गोष्ट आहे. आणि हिची पॅकेजिंग तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने हिची पॅकेजिंग राहणार आहे. आणि सोबत तुम्ही पाहू शकता ह्याच्यामध्ये देखील साईजेस तुम्हाला प्रोव्हाइड होत आहे, साईजेस ऑल ओव्हर साईजेस आहेत. आणि ही जी पॅकेट मिळते ना तुम्हाला हे कॉम्बो सेट आहे. जसं की तुम्ही पाहू शकता, मी ओपन करून दाखवते तुम्हाला. कलर्स तुम्ही पाहू शकता, सगळ्या रिच कलर्स आहेत. हे अशा पद्धतीनं कॉम्बो पॅटर्न राहणार आहे, पाहू शकता तुम्ही. हिची जी पॅटर्न अशी राहणार आहे आणि ही ब्रा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे पॅटर्न जे आहे ना कॉम्बो सेटमध्ये इथे मिळत आहे. तर ह्याची कलरची जर मी गोष्ट करू ना तर तुम्ही पाहू शकता हे 3 कलर तुम्हाला एका सेटमध्ये मिळत आहे. सोबत तुम्ही ही पॅटर्न देखील पाहू शकता. सिम्पल वेस्ट पासून ते वेस्टर्न वेस्ट पॅटर्न मध्ये आपल्याकडे कलेक्शन भेटून जातं. सोबत मी स्लीपची गोष्ट करते. स्लीप देखील आता सध्याला कसे जास्तीत जास्त यूज होणारा प्रोडक्ट आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनं कॉटन व्हरायटीमध्ये तुम्हाला एक कॉन्सेप्ट भेटत आहे. कलर्स तुम्ही पाहू शकता, सगळ्या कलरमध्ये ना तुम्हाला डबल डबल कलर भेटत आहे. जसे की ही डबल कलर असो किंवा ही, हे असं तुम्ही पाहताय ना, टोटल अशा प्रकारची तुम्हाला डबल डबल कलर शेडिंगचा पॅटर्न मिळतोय. साईजेस तुम्हाला इथे भेटून जातं. म्हणजे कसं आपल्याला अंडरगार्मेंटकडे आपल्याला सगळ्या कलेक्शन इथे भेटून जातं आपल्याकडे. किंवा ते सिंगल ब्रा असो, नॉन पॅडेडवाला ब्रा असो किंवा पॅडेडवाला ब्रा असो किंवा पॅन्टी असो. पॅन्टीमध्ये देखील वेस्टर्न पॅन्टीज निघतात, ज्याच्यामध्ये आपल्याला नेटेड फॅब्रिकमध्ये असो, कॉटनमध्ये असो, होजेरीमध्ये असो, सगळ्या फॅब्रिकमध्ये आपल्याकडे भेटून जातं. करायचे काय अजून कुठलाही कलेक्शन तुम्हाला घरी बसून पाहायचं असेल, अजून भरपूर कलेक्शन आहेत आपल्याकडे. हे फक्त सॅम्पल पीस आहे. स्क्रीनवरती नंबर आहे, WhatsApp करा, आम्ही PDF तुम्हाला सेंड करू. घरी बसून तुम्ही प्राइजेस सकट सगळ्या कलेक्शन पाहू शकता. तर विचार काय करताय मित्रांनो, स्क्रीनवरती नंबर आहे, फटाफट जाऊन तिथे कॉल करा आणि WhatsApp करा आणि हवी ती कलेक्शन घरी बसून मागवा. कसा वाटला कलेक्शन मला नक्कीच कळवा. अजून कुठला कलेक्शन पाहायचं असेल कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा बरं का. नेक्स्ट व्हिडिओ मी आपल्यासाठी नक्कीच आणेन. तोपर्यंत नमस्कार.